नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक चार्ट दिसतोय. हा चार्ट जर तुम्ही व्यवस्थित पाहिला तर यामध्ये तुम्हाला दिसतंय की सर्वात लहान, सर्वात मोठ्या असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला दिलेत आणि या साईडला आपण काही बॉक्स तयार केलेले आहेत. या बॉक्सच्या आधारे आपण सर्व प्रश्न त्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा बॉक्स आहे. ज्या विद्यार्थ्यांना बेसिक मधला कुठलाही भाग जमत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हा जो काही बॉक्स आहे हा मी बनवलेला आहे. तसेच या बॉक्सचा जो काही वापर आहे तो वापर किंवा या बॉक्समध्ये सर्व संख्या जे काही आहेत ह्या सगळ्या संख्या आपल्याला बघायच्या आहेत. त्यामध्ये एक एक घटक आपण त्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये इथे तुम्हाला दिसते बघा एक अंकी आणि इथे दिसतंय लहानात लहान. काय दिसतंय? लहानात लहान. एक अंकी आणि लहानात लहान अशा जे काही संख्या आहेत अशी संख्या आपल्याला इथे लिहायची आहे. मग एक अंकी लहानात लहान ज्याला किंमत आहे अशी संख्या कोण आहे, तर अशी संख्या एक आहे. ओके, त्याच्या पुढची जी काही बॉक्समध्ये तुम्हाला दिसतं तर ती मोठ्यात मोठी सांगितली, मग ती एक अंकी इथं चाललो होतो आपण एक अंकाकडे, म्हणजेच ती आहे नऊ. लहानात लहान इथं काय म्हणते बघा, हे सम म्हणते. आपण एक अंकीसाठी पाहतो म्हणजे लहानात लहान एक अंकी सम ज्याला किंमत आहे ती दोन आहे. लहानात लहान विषम म्हणते, एक अंकासाठी म्हणत आहे, म्हणून याचा अर्थ इथलचं पण उत्तर काय येणार आहे, एक येणार आहे. मोठ्यात मोठी सम म्हणत आहे, आता लक्षात घ्या, एक अंकी मोठ्यात मोठी सम ती आहे आठ. हे बरेच विद्यार्थी चुकण्याची शक्यता असते, म्हणून हे सगळं समजून घ्या व्यवस्थितपणे. एवढा पूर्ण व्हिडिओ पहा. हे सगळा व्हिडिओ जर पाहिला एकही कन्सेप्ट तुमचा राहणार नाही. एक ना एक प्रश्न यामध्ये मी कव्हर केलेला आहे अतिशय व्यवस्थितपणे. आणि सगळं जे काही दिसतंय तुम्हाला हे सगळं पीडीएफ सॉरी पीडीएफ किंवा एका पेजच्या माध्यमातून आपण हे तुमच्यापर्यंत घेऊन आलो. ठीक आहे, मोठ्यात मोठी विषम संख्या जी एक अंकी आहे ती आहे तुमची नऊ. आता एकूण समसंख्या किती आहे? आता एक अंकी समसंख्या तुम्ही डायरेक्ट मांडू शकता, दोन, चार, सहा आणि आठ अशा टोटल किती आहेत? चार संख्या आहेत. आता एकूण विषम किती आहेत तर टोटल नऊ आहेत. नऊ मधून चार जर सम असतील तर उरलेल्या पाच काय असतील? विषम. एकूण विषम संख्या आणि एकूण विषम संख्या हा आपला एक पुढं एक्स्ट्रा बॉक्स झालेला आहे, तर हा बॉक्स आपण निग्लेक्ट करतोय. आलं लक्षामध्ये? इथपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करू. ओके, बघा अतिशय सोप्या पद्धतीनं ही जी काही आहेत बॉक्स तयार केलेली आहेत. आलं लक्षामध्ये? इथे एक बॉक्स जर घ्यायचाच झाला तर इथे मी एक बॉक्स जो घेईल तो म्हणजे एकूण संख्येचा बॉक्स घेतो. हे सगळं कट करत आहे मी. एकूण संख्या, तर एकूण संख्या ज्या एक अंकी आहेत अशा संख्या आहेत नऊ.
ओके, लक्षात घ्या, हा पहिला सगळा चार्ट तुमचा लिहून झालेला आहे. बेसिक दुसऱ्या चार्टकडे जाऊन अतिशय सोप्या पद्धतीचे प्रश्न यामध्ये आपण घेतलेत, त्याच्यामुळं व्यवस्थित सगळा व्हिडिओ पहा. जे विद्यार्थ्याला बेसिक काहीच जमत नाही त्यांच्यासाठी मात्र विशेष करून हा व्हिडिओ मी बनवत आहे. ठीक आहे, लहानात लहान दोन अंकी, लहानात लहान दोन अंकी कोण आहे तर ती आहे दहा विद्यार्थ्यांनो. मोठ्यात मोठी दोन अंकी कोण आहे तर ती आहे नव्याण्णव. इकडे पहा, इथून चाललो आपण पुढे. लहानात लहान सम दोन अंकी, लहानात लहान सम दोन अंकी कोण आहे? दहा. लहानात लहान विषम जी दोन अंकी आहे ती कोण आहे? अकरा. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे प्रश्न माहिती नाही. मोठ्यात मोठी सम जी दोन अंकी आहे ती कोण आहे? अठ्ठ्याण्णव. मोठ्यात मोठी विषम जी दोन अंकी आहे ती कोण आहे? नव्याण्णव. आता एकूण समसंख्या किती आहेत तर त्या आहेत पंचेचाळीस. विषम किती आहेत तर ते आहेत पंचेचाळीस आणि दोन्ही मिळून किती आहेत तर नव्वद. लक्षात घ्या, अशा त्या एकूण संख्या आहेत. बेसिक हा सगळा चार्ट जो काही आहे तो व्यवस्थितपणे लिहून काढा, म्हणजे तुम्हाला सोडत असताना काही अडचणी येणार नाही. काही अडचणी आल्या तर मला फोन करा, मी तुम्हाला इथे सगळे जे काही कन्सेप्ट आहे ते समजून सांगण्यासाठी इथे आहे. चला, यातला तिसरा जो काही चार्ट आहे तो तीन अंकी संख्येचा. लहानात लहान तीन अंकी संख्या जी आहे ती आहे विद्यार्थ्यांनो शंभर. मोठ्यात मोठी जी तीन अंकी संख्या आहे विद्यार्थ्यांनो ती आहे नऊशे नव्याण्णव. लहानात लहान सम जी संख्या आहे आणि तीन अंकी ती आहे शंभर. लहानात लहान विषम जी आहे जी तीन अंकी आहे ती आहे एकशे एक. मोठ्यात मोठी सम जी आहे जी तीन अंकी आहे ती आहे नऊशे अठ्ठ्याण्णव. मोठ्यात मोठी विषम जी आहे ती आहे नऊशे नव्याण्णव. मोठ्यात मोठी सॉरी एकूण समसंख्या आणि एकूण विषम संख्या मी एकूण संख्येकडे घेऊन जातो अगोदर. एकूण तीन अंकी संख्या आहे नऊशे, त्यातल्या सम किती आहेत चारशे पन्नास आणि विषम किती आहेत तर चारशे पन्नास. अतिशय व्यवस्थितपणे हा बॉक्स लिहून घ्या, कारण यावरून तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. व्यवस्थित समजून घ्या, कुठलाही प्रश्न मिस करू नका. सगळे जे काही प्रश्न आहेत ही सगळी प्रश्न तुमच्या कामी जे आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे. चार अंकी, चार अंकी एकूण संख्या आहेत सॉरी चार अंकी लहानात लहान जी संख्या आहे ती आहे एक हजार. मोठ्यात मोठी जी संख्या आहे ती आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. लहानात लहान सम जी आहे ती एक हजारच लिहायची. ओके, लहानात लहान विषम संख्या जी आहे ती आहे एक हजार एक. हा सगळा चार्ट लिहून काढा आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही स्वतः लिहून काढण्याचा प्रयत्न करा. मोठ्यात मोठी सम जी चार अंकी आहे ती आहे नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. मोठ्यात मोठी विषम जी आहे ती आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता एकूण संख्या जी आहे ती आहे नऊ हजार, ज्या आहे चार हजार पाचशे आणि ह्या आहेत चार हजार पाचशे. ठीक, अतिशय सोप्या पद्धतीचा हा बॉक्स. प्रत्येक विद्यार्थ्यानं पूर्ण बॉक्स पाहून घ्या, एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये यामधला राहणार नाही. सर्व काही प्रश्न जे आहेत ते अगदी डिटेल्समध्ये आपण सोडून घेतोय विद्यार्थ्यांकडून. आलं लक्षामध्ये? पूर्ण प्रश्न अतिशय डिटेल्समध्ये सोडून घेतलेले आहेत. यातला एक ना एक भाग तुमच्या कामाचा आहे. ठीक आहे, पाच अंकीची संख्या आहे, त्यावरती फक्त झिरो तुम्हाला वाढवायचा आहे. ओके, यावरती फक्त तुम्हाला झिरो वाढवायचे आहे, बाकी काही नाही. ओके, लहानात लहान सम जी आहे तिच्यावर पण एक झिरो वाढवायचा आहे. विषमवरती सुद्धा काय करायचं आहे, मधात झिरो वाढवायचा आहे, पुढे वाढवताना नाही तर चुकून जाईल ते. ठीक आहे, सम म्हणले नऊ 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 आठ, विषम म्हणले आहे तर नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आता एकूण संख्या ज्या आहेत त्या आहेत नव्वद हजार, म्हणजेच पंचेचाळीस हजार संख्या ज्या आहेत त्या सम घ्या आणि पंचेचाळीस हजार ज्या संख्या आहेत त्या विषम घ्या. ठीक आहे, अतिशय सुटसुटीतपणे व्यवस्थितपणे प्रत्येक विद्यार्थ्याला समजेल या भाषेमध्ये सर्व स्पर्धा परीक्षा करता हा उपयुक्त असणारा चार्ट तयार केलेला आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. अगदी बेसिक पासून असणारा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, आणि याचा सर्व वर-, वर्गातील म्हणजेच तो शालेय स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी असो किंवा तो स्पर्धा परीक्षेतल्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेतला विद्यार्थी असो, सर्वांना याचा मात्र काय होईल, शंभर टक्के फायदा होईल. यात काही अडचणी आल्यास कुणाला समजत नसेल असा काही भाग असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा. त्याच्यासाठी संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस. यामध्ये आम्ही तुम्हाला गणित बुद्धिमत्ता विषयी असणारे जे काही कन्सेप्ट आहेत चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस यावरती संपर्क करा. काही अडचणी असतील तर त्या तुमच्या शंभर टक्के पूर्ण केल्या जातील. नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.